नमस्कार मित्रो, मी अनिल टेकाळे. आज आम्ही यावल या एरियामध्ये टेंभुर्णा या गावामध्ये आलेलो आहे. एक प्रगतशील शेतकरी अ, विजूभाऊ भंगाळे यांनी हे केळी आपल्या dhanwantariचं टेक्निक वापरून हे बाग तयार केलेलं आहे आणि त्यांनी कसं कसं वापरलं आणि त्यांना या बागामध्ये काय काय फायदा झाला आपण त्यांच्याकडून रुबेरू जाणून घेऊ. भाऊ नमस्कार,
नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा विजूभाऊ.
माझं नाव विजय शालिक बंगाळे, डांभुर्णी, राहणार राहणार डांभुर्णी, तालुका यावल, जिल्हा जळगाव.
बरं दादा, तुमचं?
भरत शालिक बंगाळे, राहणार डांभुर्णी, तालुका यावल, जिल्हा जळगाव.
बरं अ, भंगाळे साहेब, हे तुम्ही dhanwantariचं आर पी एस शहात्तर आणि बॅक्टोरी साईलगार्ड या बागाला वापरलेलं आहे, बरोबर?
यस,
तर कसं कसं वापरलं थोडं सांगा बरं शेतकऱ्यांसाठी.
पहिल्या वेळा दोन वेळा मी ड्रिचिंग केलं आणि दोन वेळा ठिबकमधून सोडलेलं आहे.
बरं बरं, म्हणजे आर पी एस शहात्तर दोन खेप.
आर पी एस शहात्तर आणि बॅक्टोरिस
बरं, म्हणजे बॅक्टोरी एकदा तुम्ही पहिले तीन ते साडेतीन महिने असताना एकदा वापरलेला आहे,
तीन म सा तीन महिन्याचा होता तेव्हा एकदा वापरलं बॅक्टोरिस आणि निसोडणं झाली त्या वेळा एक वेळा वापरलं.
म्हणजे या एक दोन खेप बॅक्टरीज वापरलेली आहे आणि आतापर्यंत चार खेप तुम्ही ना आर पी एस शहात्तर वापरलेला आहे
हो हो, बरोबर.
बरोबर.
आणि एकदा बेन प्रक्रिया केलेली आहे, बरोबर?
हो हो.
बरं, मग या बागामध्ये तुमच्या हिशोबानं काय काय फरक दिसून आला तुम्हाला?
क्वालिटी आणि शायनिंग जबरदस्त आली आहे आणि वादा एक नंबर आहे.
क्वालिटी आणि वादा चांगला झाला आणि हे कळ केळाची साईज आहे बघा, है
हम्म, हम्म.
केळाची साईज बी एकदमच
ना,
तुम्ही बघू शकतात.
बढिया आहे.
बघा काय गोलाई झाली तयार आणि हाईट गीट.
हम्म, हम्म, हम्म. आणि हम्म.
हां बोला बोला.
आणि एक मटेरियल विदाऊट केमिकल वापरलेलं आहे सर्व, म्हणजे पूर्ण सेंद्रिय खतं वापरलेले आहे.
म्हणजे याला कुठलंही रासायनिक नाही, क्या बात आहे,
नाही नाही,
क्या बात.
कुठलेही काही आम्ही रासायनिक केमिकल वापरलेलं नाही आहे, फक्त organic टेक्नॉलॉजी आहे.
केमिकल वापरत नाही.
organic टेक्नॉलॉजी आहे. बरं, अदर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला राहील दादा? लोकांनी हे
सर्वांनी organicच वापरलं पाहिजे, तरच आपली जमिनीचं पोत चांगला राहील, हेच आपलं म्हणणं आहे.
बरोबर. दादा तुमचं नाव?
सुरेश कडू सोनवणे.
बरं, मग याच्याबद्दल तुम्हाला माहिती कोणी दिली होती आर पी एस शहात्तर यांनी बॅक्टरीजबद्दल?
आपले चौधरी साहेबांनी, गजानन
चौधरी साहेब,
चौधरी साहेबांनी.
चौधरी साहेबांनी.
बरोबर बरोबर. आणि सगळा सारखा आलेला आहे बघा.
तुम्ही सर्व शेत बघू शकता.
यस यस यस. आणि बुंद्याची जर साईज बघितली तर पूर्ण वा,
वादा बुंदा थोडक्यामध्ये ते थोडक्यामध्ये ते म्हणायला पुरेल काय तो बुंदा, काय तो घड आणि काय तो वादा.
क्या बात आहे. बरं, मग आतापर्यंत जो काही तुम्हाला या आर पी एस शहात्तर आणि बॅक्टरीचा रिझल्ट आलेला आहे याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
हो.
यस,
ठीक आहे. जय dhanwantari.
जय dhanwantari.
जय dhanwantari.